नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असायला पाहिजे. मित्रांनो, गेल्या बऱ्याच दिवसांपासून आपली भेट नाही आहे, तर त्यासाठी म्हटलं आवर्जून आज एक आपण व्हिडिओ बनवूयात. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी मी आज सांगू इच्छितो की बघा, आता नवरात्र उत्सव लवकरच चालू होत आहे. या नवरात्रीनिमित्त तुम्हाला सर्वांना खूप खूप मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. आई अंबे जगदंबे, मा तुळजाभवानी माता, रेणुका माता आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच या ठिकाणी एक सद्भावना. मित्रांनो, आपण या ठिकाणी आज आवर्जून व्हिडिओ बनवण्याचं याच्यासाठी ठरवलं आहे की आपण आज एक गोष्ट जाणून घेऊयात. मित्रांनो, आपण बघितलं असेल गत पंधरा वर्षांपासून जे आहे की आपण कोजागिरी पौर्णिमा, अर्थातच काय की बाबा शरद पौर्णिमेच्या दिवशी आपल्याकडे कोजागिरी पौर्णिमा व दमारोग यांसारखे जे आजार आहेत याबद्दल आपल्याकडे औषधी जे आहेत त्या वाटप या ठिकाणी केल्या जातात. तर मित्रांनो, आज थोडक्यामध्ये आपण त्याबद्दल जाणून घेऊयात. सर्वप्रथम जे आहे कोजागिरी पौर्णिमा व दमारोग, दम्यासारखे कष्टदायक व त्याचबरोबर काय की बाबा असाध्य रुग्णांसाठी दूध किंवा खिरीमधनं जे आपण औषधी देतो किंवा घेण्यासाठीचे जे औषधी दिले जातात याबद्दलचे वैशिष्ट्य किंवा याचे महत्त्व काय याबद्दल आपण आज थोडक्यामध्ये या ठिकाणी माहिती घेऊयात. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमा अर्थातच काय की बाबा शरद पौर्णिमा, शरद ऋतूमधील अश्विन महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजेच की कोजागिरी पौर्णिमा. विजयादशमी म्हणजेच दसऱ्यानंतर येणारी ही पौर्णिमा अनेक दृष्ट्या जी आहे की या ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण आहे. या रात्री चंद्राचे सौंदर्य आणि त्याचबरोबर की काय की बाबा आकाशातील मनमोहक तारे जे आहेत त्याचे महत्त्व किंवा ते जे दिसतात ते खरंच म्हणजे की बाबा या ठिकाणी अन्यसाधारणच. सर्वात तेजस्वी व मनमोहक असा हा चंद्र जो असतो या दिवशी संपूर्ण सोळा कलांनी, अर्थात त्याच्या जेवढ्या ज्या कला आहेत त्या सोळा कलांनी प्रकाशमान हा असा असतो. खगोलशास्त्रीय दृष्ट्या देखील या दिवशी चंद्र हा पृथ्वीच्या सर्वात जवळ आलेला असतो. मित्रांनो, या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितलं असेल किंवा तुम्ही ऐकलं पण असेल की काय की बाबा चंद्रमा मनुष्यो जातः, अथर्ववेदामध्ये हे आपल्याला सांगितलं गेलेलं आहे. चंद्र जो आहे हा मनाचा कारक ग्रह आहे. त्याचबरोबर चंद्राला मनाचा तसेच की काय की बाबा औषधी वनस्पतींचा राजा म्हणून या ठिकाणी संबोधलेला आहे किंवा आपण त्याला संबोधले जाते. मित्रांनो, नक्षत्रानामं शशिही पुष्णामी औषधीही सर्व सोमो भूत्वा रसात्मकः, भगवद्गीतामध्ये हा श्लोक आपल्याला या ठिकाणी सांगितलेला आहे किंवा भगवद्गीतेमध्ये याचं कथन या ठिकाणी केले गेलेलं आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे मी नक्षत्रामध्ये चंद्र आहे, तर रस होऊन सर्व औषधींचं मीच पोषण करतो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी औषधी वनस्पतींमधील वीर्य म्हणजेच की काय की बाबा कार्यकारी शक्ती जी आहे म्हणजेच की काय की बाबा ॲक्टिव्ह प्रिन्सिपल्स सर्वात जास्त या दिवशी जे असतात की बाबा हे सक्रिय असतात आणि सक्रिय असल्याच्यामुळेच की त्याचा अनुभव देखील आपण या ठिकाणी त्याचा घेऊ शकतो. योगशास्त्रानुसारही विचार जर केलास तर चंद्रनाडी म्हणजेच की काय की बाबा इडा जी सक्रिय झाल्यास मानसिक शांतता, प्रसन्नता प्रसन्नता तसेच की काय की बाबा शीतलता, आल्हाददायकता, संतोष, समाधान याची प्राप्ती जी आहे आपल्याला या ठिकाणी होते. मित्रांनो, याच दिवशी काय की बाबा की असे वर्णन जे आपण जे आहे की योगशास्त्रामध्ये हठयोगामध्ये याचे वर्णन देखील केलेलं आपल्याला आपण या ठिकाणी बघितले आहे किंवा या ग्रंथामध्ये देखील हठयोगामध्ये याचं वर्णन या ठिकाणी ग्रंथामध्ये आलेलं आहे. प्रत्यक्ष चंद्रावर जर ध्यान केल्यासही शरीर व मनावर मध्ये जे आहे की बघा मित्रांनो या ठिकाणी शीतलता प्राप्त होते. तसेच त्याचे आल्हाददायक परिणाम देखील आपल्याला या ठिकाणी दिसायला लागतात. शरदाच्या रात्री जे आहे की बाबा म्हणजेच की काय की बाबा या पौर्णिमेच्या रात्री चंद्र व शरदाचे चांदणे जे आहे याचा आनंद बरेचशा वेळेला आपण बघितला असेल की पूर्वापार लहानपणापासून आपले आई वडील, आपले आजी आजोबा देखील या ठिकाणी आपण जे आहे की त्यांना ध्यान करताना या ठिकाणी बघितले असेल किंवा पूजन करताना आपण या ठिकाणी बघितले असेल. तर बघा मित्रांनो, त्याचं कारण म्हणजे काय की हेच सर्वप्रथम या ठिकाणी एक महत्त्वाचं तुम्हाला सांगणार राहील की बघा मित्रांनो की आयुर्वेदिक शास्त्रानुसार याचे आरोग्यदायी जर विचार जर आपण केला किंवा आरोग्याच्या दृष्टीने जर आपण याचा विचार जर केला तर हा कालावधी म्हणजे काय की बाबा ऋतुसंधिकाल असतो. म्हणजेच की काय की बाबा दोन ऋतूंना जोडणारे जो काल असतो त्याला म्हणतो आपण याला की ऋतुसंधिकाल. आणि यामध्ये होणारे जे बदल असतात, यामध्ये जे बदल होतात ते याबद्दल आपण आज थोडक्यामध्ये आपण म्हणजे याबद्दल मी तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, हा ज्यावेळी बदल घडतो वातावरणामध्ये, दोन ऋतूंमधल्या ऋतुसंधीमध्ये जो हा बदल घडतो त्यावेळेला काय असतं की बघा मित्रांनो की नेमकाच पावसाळा जो आहे तो या ठिकाणी संपलेला असतो. तसेच की काय की बाबा हिवाळा अजून सुरू व्हायचाच आहे, पण तरी देखील यावेळेला होतं काय की बाबा दुपारी फार कडक ऊन, तर रात्री थोडीशी थंडी या ठिकाणी आपल्याला जाणवायला लागते. या ऑक्टोबर हीटमध्ये म्हणजेच की काय की बाबा शरद ऋतूमध्ये अनेक पित्ताचे प्रकार जे आहेत किंवा पित्ताचे विकार जे आहेत या ठिकाणी आपल्याला जाणवायला लागतात. तसेच की काय बाबा रक्तदुष्टी देखील या ठिकाणी होते. या ऋतूमध्ये आम्लपित्त, कांजण्या, गोवर, विसर्प, नागिन, त्वचेचे विकार, गळू म्हणजेच की काय की बाबा उष्णतेचे फोड, ज्याला की आपण मागे बरेचसे व्हिडिओमध्ये आपल्या घोळानाबद्दलची देखील माहिती आपण या ठिकाणी आवर्जून टाकलेलीच आहे. बघा मित्रांनो, गळू म्हणजेच की काय की बाबा उष्णतेचे फोड, नाकामधनं रक्त वाहणे किंवा नाकामधनं रक्त जाणे किंवा शौचावाटे रक्तस्राव होणे हे देखील आजार किंवा हा त्रास देखील आपल्याला या कालावधीमध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतो. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये याला सांग त्याचबरोबर की काय बघा मित्रांनो हे जे आहे हे तुम्हाला या ठिकाणी सांगण्यात राहील की बाबा हे विकार जे आहेत या ठिकाणी उद उद्भवतात. यानंतरचा येणारा ऋतू जो आहे की बाबा कफसंचिताचा, हा म्हणजेच की काय कफसंचिताचा काळ देखील आपल्याला या ठिकाणी आपण त्याला म्हणू शकतो. त्यामुळे श्वसन संस्थेचे विकार, श्वसनाचे विकार, दमा, ॲलर्जी, सर्दी, पडसे, धाप लागणे या ऋतूमध्ये जास्त प्रमाणामध्ये हे विकार किंवा हे त्रास आपल्याला या ठिकाणी जाणवायला लागतात. मित्रांनो, आयुर्वेदात याला वेळीच प्रतिबंध करावा, म्हणजे याचा वेळीच प्रतिबंध करणं या ठिकाणी आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी आवश्यक ते पंचकर्म देखील आपल्याला या ठिकाणी करून घ्यायला हवे. पंचकर्माद्वारे देखील शरीरशुद्धी करावी असे आयुर्वेदामध्ये या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. तर काही वेळा दोष वाढवण्याआधीच म्हणजेच की काय बघा, चरक संहितेमध्ये सांगितलं गेलेलं आहे मित्रांनो, चयते एव जयतम दोषम. याचा अर्थ की काय की बाबा त्यावर विजय जर तुम्हाला कुठल्याही आजारावरती जर त्यावरती जर तुम्हाला विजय मिळवायचा असेल तर तो विजय मिळवण्यासाठी असे सांगितलेले आहे की बाबा ही दम्याची चिकित्सा जी आहे ही आचार्यांनी महत्त्वाची म्हणजे काय की विरेचन म्हणून सांगितलेले आहे. तमकेतु विरेचनम हे देखील चरक संहितेमध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा मित्रांनो, दमा, श्वसन विकार, त्वचा विकार, पित्त विकार यासाठी शास्त्रोक्त पद्धतीने जुलाब जे आहेत की बाबा या ठिकाणी घडवून आणले जातात किंवा या ठिकाणी आपण विरेचन जे आहे किंवा विरेचन जुलाब घडवून आणणे या ठिकाणी देखील फार चांगली चिकित्सा या ठिकाणी सांगितलेली आहे. बघा मित्रांनो, म्हणजेच की काय की विरेचन जे आहे हे पंचकर्माद्वारे शरीरशुद्धी घडवून आजार घडवून जे आहे की बाबा आजारांना प्रतिबंध करण्यात येतो. म्हणूनच या ऋतूमध्ये पंचकर्म करणे देखील शरीरासाठी, आरोग्यासाठी आपल्यासाठी फार फायदेशीर किंवा या ठिकाणी उपयुक्त असं आपल्याला या ठिकाणी ठरतं. मित्रांनो, आपल्या पूर्वजांनी निवडलेले यासाठी पेय कुठले, तर बघा या ठिकाणी जे पेय आहे किंवा जे द्रव्य जे आहे या ठिकाणी म्हणजेच की काय की बाबा दूध, दूध जे आहे या ठिकाणी आपण दूध जे आहे आपण को कोजागिरीला तुम्ही बघितलं असेल सर्वच लोक जे आहे की बाबा या ठिकाणी दूध आटवतात किंवा दूध आटवून आपण खीर बनवतो. प्रत्येकाच्याच घरामध्ये बनतं आवर्जून, लहानपणापासून आपण बघतच आलेलो आहे. ज्याही व्यक्तीने आजपर्यंत बनवलं नसेल त्यांनी आवर्जून आपली औषधी घेताना मात्र नक्कीच खीर बनवावी. बघा दुधामधनं देखील तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, पण आटीव दूध जर तुम्ही या ठिकाणी जर वापरलं तर त्याचा चांगल्या पद्धतीने तुमच्या आरोग्यासाठी फायदा हा नक्कीच या ठिकाणी होऊ शकतो. मित्रांनो, गत पंधरा वर्षांपासून आपल्या श्री Vishwaraj Ayurvedic चिकित्सालयामध्ये ह्या औषधींचे आपण वाटप जे आहे की अत्यंत म्हणजे नाममार्ग मार्ग शुल्काने आपण या ठिकाणी हे औषधी वितरण करतो. कारण की बघा मित्रांनो की आपण म्हणतो की लोकांना आजकाल फुकटाची किंमत नाहीये, तर त्या अनुषंगाने पण म्हणा किंवा एक जनसेवा म्हणा घडावी म्हणून देखील बघा या ठिकाणी आपण एक नाममात्र शुल्क या ठिकाणी घेऊन या औषधींचं वितरण या ठिकाणी करत असतो. आतापर्यंत नाही काही तर कमीत कमी किमान हजारो लोकांचे फीडबॅक्स माझ्याकडे या ठिकाणी आहे. नक्कीच झाल्याच या व्हिडिओमध्ये त्यांचे तुम्हाला स्क्रीनशॉट किंवा त्याचबरोबर त्यांची काही व्हिडिओ जर मला जर जमलं, बघा मित्रांनो काही एवढं एडिटिंग वेडिटिंग काही जमत नाही, तर त्याबद्दल क्षमस्व, जर जमलं तर नक्कीच मी तुम्हाला यामध्ये त्यांचे प्रतिक्रिया जी आहेत त्या देखील या ठिकाणी ऐकवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. मित्रांनो, गत पंधरा वर्षांपासून जसं की आपण म्हणतो या ठिकाणी नाममात्र शुल्कामध्ये आपल्याकडे औषधी उपलब्ध असतात आणि आवर्जून या ठिकाणी करणार म्हणजे तुम्हाला सांगणार राहील की ज्याही लोकांपर्यंत कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदर नक्कीच जर आपण माझा हा व्हिडिओ जर बघत असाल तर मित्रांनो आवर्जून आपल्या श्री Vishwaraj Ayurvedic चिकित्सालय जालना या ठिकाणी तुम्ही आवर्जून येऊन हा डोस घेऊन जावा व कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच आपण दूध किंवा खिरीमधनं ही औषधी जी आहे या ठिकाणी आपण नक्कीच प्राशन करावे. बघा मित्रांनो, दमा हा श्वसन संस्थेचा आजार मनोकायिक देखील आहे, त्याचा संबंध शरीर तसेच मनाशी देखील आहे. मनोकायिक म्हणजे त्याचा संबंध जो आहे हा मनाशी देखील आहे. हा सण साजरा करताना त्यामुळेच नेहमीच्या वेळीच काय करायला बघायला पाहिजे बघा, तुम्ही तुमचे तुमचे प्रॉपर वेळेच्या वेळेला तुम्ही जेवण करून घ्यायला हवं.
बघा मित्रांनो, आठ वाजेपर्यंत तुम्ही तुमचं जेवण करून घ्यायला हवं. रात्री बारा वाजता चंद्राच्या प्रकाशात आटवलेले दूध चंद्राची प्रतिमा पाहून या ठिकाणी सेवन करावे. त्याचमध्ये आपलं औषध जे आहे त्या ठिकाणी त्याचा वापर करावा. मित्रांनो, या दिवशी जे आहे की बाबा आंबट आंबवलेले पदार्थ, फास्ट फूड, वडापाव जे पण आपण आहे, समोसे, कचोरी इतरत्र जे आहेत ते जे आहे की या ठिकाणी आपल्याला वेफर झाले, हे असले पदार्थ जे आहेत या ठिकाणी ते आपल्याला घ्यायचे नाहीत. कारण की यामुळे होतं काय की पित्त वाढतं आणि पित्त वाढल्या कारणाने बाकी बरेचसे त्रास देखील या वेळेला आपल्याला जाणवू शकतात. असे पत्त म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की बाबा पित्त वाढवणारे पदार्थ तुम्ही या दिवशी आवर्जून या ठिकाणी टाळावे, जेणेकरून तुम्हाला या औषधींचा उपयोग देखील चांगला होईल किंवा कोजागिरी पौर्णिमेचा फरक जो आहे तुम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने बघायला मिळेल. मित्रांनो, या ठिकाणी सर्वप्रथम आपण सगळे तुम्हाला माहिती या ठिकाणी दिलेलीच आहे. त्याचबरोबर कोजागरचा अर्थ काय, मला बरेचसे माझे रुग्ण दरवेळेला विचारतात, त्या अनुषंगाने मी आज एका व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला त्यांना सांगू इच्छितो की बाबा कोजागरचा अर्थ म्हणजे काय, की बाबा या ठिकाणी की कोण जागी आहे, की म्हणजे बाबा कोण या ठिकाणी जागा आहे. मित्रांनो बघा की आज भारत देश हा मधुमेह, रक्तदाब, हृदयरोग, दमा, स्थूलपणा, मनोविचार, मनोविकार, त्याचबरोबर बरेचशा आजारांची राजधानी देखील या ठिकाणी बनलेला आहे. त्यासाठी बरेचसे कारणं देखील या ठिकाणी कारणीभूत आहेत. व्यसन म्हणा किंवा बाकीचे अजून देखील जे कारणं आहेत या ठिकाणी आजचा आपला तो विषय नाही म्हणून आपण आज त्यावर बोलणार नाहीत. किंवा पुढील व्हिडिओमध्ये तुमची काही तुम्हाला आवश्यकता असल्यास नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाका, आवर्जून तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी माहिती देईल. मित्रांनो, जसे की मी तुम्हाला सांगित सांगतोय की बाबा आजकाल ह्या आजारांची राजधानी आपला भारत देश झालेला आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे की बाबा आयुर्वेद, योग, शास्त्रीय संगीत, अध्यात्म याची देणगी जगाला देणारा हा भारत आपला जो आहे हा भारतवर्ष आहे. पण या सर्व आजारांची राजधानी ही नवीन ओळख मात्र निश्चितच भूषणावं नाही. म्हणजेच की काय की आपल्यासाठी ते योग्य नाही की बरेचसे लोक आता म्हणायला लागले की काय भारत म्हणजे काय की बाबा या आजारांची राजधानी. तर हे ऐकून घेणं आपल्या ठिकाणी या ठिकाणी वावगं आपल्याला वाटतं. जसं की मी तुम्हाला सांगितलं की भारत देशाबाबत शास्त्रीय, त्याचबरोबर बरेचसे जे की तुम्हाला मी बोललो पहिलेच की बाबा भारतवर्ष जो आहे की बाबा अध्यात्माची देणगी देणारा, योगाची देणगी देणारा, शास्त्रीय संगीताची देणगी देणारा हा भारतवर्ष आपला आहे. तर त्याच अनुषंगाने की आपण या म्हणजे इतरत्र व्यसनाधीन न होता की चांगल्या पद्धतीने आपण आपल्या भारताचं नाव जे आहे की नावलौकिक जे आहे ते जगभरे जगभरामध्ये आपण नक्कीच करायला पाहिजे. तर त्याची ओळख ही आजारांची राजधानी म्हणून नसायला पाहिजे, हेच या मागणं सांगण्याचा उद्देश. मित्रांनो, आरोग्यासाठी जसं की मी तुम्हाला सांगितलं की आपण चांगल्या पद्धतीने आरोग्यदायी राहून माझ्यासह माझे कुटुंब, मित्रपरिवार, आप्त यांच्या आरोग्यासाठी देखील आपण स्वतः निरोगी राहून यांच्यासाठी देखील आपण प्रयत्न करायला पाहिजे. तसेच माझे शहर, माझे पर्यावरण, माझं कुटुंब आणि पर्यायानेच की काय की बाबा माझा भारत देश हा आरोग्यदायी कसा बनेल किंवा बलशाली कसा व्हावा यासाठी प्रयत्न करणे प्रत्येक आपल्या सुजाण नागरिकाचं या ठिकाणी कर्तव्य आहे. मित्रांनो, नक्कीच या ठिकाणी हात जोडून विनंती करेल की सर्वप्रथम आपल्या सर्वांनी आपल्यासोबतच आपल्या आजूबाजूच्यांची, आपल्या कुटुंबाची, आपल्या नातेवाईकांची काळजी आवर्जून घ्यावी. आणि नक्कीच हा माझा व्हिडिओ तुम्ही बघितल्यास प्रत्येक तुमच्या नातेवाईकांपर्यंत किंवा जेवढं तुमच्याकडनं होईल तुम्ही तुम्ही याला नक्कीच शेअर करा.
जेणेकरून त्यांच्यापर्यंत ह्या आपल्या औषधींची माहिती देखील भेटेल. अद्यापपर्यंत बऱ्याचशा व्यक्तींना माहितीच नाही की माझ्याकडे औषधी मिळतात वगैरे, तर बऱ्याच वेळेला ते लोक माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही किंवा मग कोजागिरी झाल्यानंतर देखील ते या ठिकाणी पोहोचतात. बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगणार राहील की यावेळेला सहा ऑक्टोबर रोजी ही आपली कोजागिरी पौर्णिमा जी आहे ती या ठिकाणी आलेली आहे. तर या सहा ऑक्टोबरला तुम्ही आवर्जून वार सोमवार या ठिकाणी तुम्ही जे आहे की आवर्जून या ठिकाणी तुम्ही हा डोस घेण्यासाठी माझ्याकडे नक्कीच यावं आणि तुमचे आरोग्य जे आहे हे निरोगी या ठिकाणी करावं. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला बोलता बोलता राहायचंच राह बोलायचं राहतच, किती बोललं तरी असं वाटतं की आपलं काहीतरी आज सांगायचं राहिलं किंवा काहीतरी बोलायचं राहिलं. असंच मित्रांनो की बाबा कोजागरचा अर्थ तुम्हाला या ठिकाणी कळाला की बाबा की या ठिकाणी कोण जागे आहे. मित्रांनो, छोटंसं एक म्हणजे आपले शास्त्रीय माहिती जी आहे किंवा आपल्या परंपरागत जी माहिती सांगा चालत आली आहे त्याबद्दल एक थोडक्यामध्ये या ठिकाणी दोन मिनिटं बोलतो आणि माझे शब्द थांबवतो. मित्रांनो, कोजागृती हे शारीरिक अर्थाने बघायला जर आपण गेलं तर म्हणजे काय की बाबा उघडे डोळे यापुरतेच या ठिकाणी आपल्याला त्याला मर्यादित ठेवायचे नाही आहे. तर अंतचक्षु म्हणजेच की काय की बाबा आपल्या मनाच्या चक्षुने देखील आपल्याला याकडे बघायचंय. मन, भावना, बुद्धी, अध्यात्म या अनेक अर्थाने विकसित होणे हे या ठिकाणी मला या ठिकाणी अपेक्षित आहे. माझ्या गुरुवार्याने देखील माझ्यासाठी तेच सांगितले गेलेलं आहे. तर याच अनुषंगाने तुम्हाला या ठिकाणी सांगणार राहील. तर बघा मित्रांनो, आवर्जून या ठिकाणी तुम्हाला सांगतोय की आपण त्याचबरोबर आपला परिवार, आपला मित्रपरिवार, आपले आप्तेष्ट किंवा आपल्या आजूबाजूच्यांना नक्कीच ही माहिती पोहोचवा की बाबा कोजागिरी पौर्णिमेची औषधी श्री Vishwaraj Ayurvedic चिकित्सालयामध्ये या ठिकाणी नाममात्र शुल्कामध्ये आपल्याला उपलब्ध होईल आणि जेणेकरून तुम्ही आजारांपासून नक्कीच या ठिकाणी तुम्ही वाचू शकाल. मित्रांनो, कोजागिरीच्या रात्री शरद पौर्णिमेच्या मनमोहक चंद्र आणि शरदाचा आल्हाददायक चांदण्यांचा जे आहे या रात्रीचा नक्कीच तुम्ही आनंद लुटा. सोबतच तुम्हाच्याकडून जर झालं, जर तुम्हाला जर वेळ मिळालाच तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीने संगीत ऐका, जेणेकरून तुमचे मन देखील प्रसन्न होईल. त्याचबरोबर प्रियजनांची साथ द्या, घरच्यांसोबत वेळ द्या, घरच्यांसोबत जागरण जर झालं तुमचं त्या दिवशी तर करा. कंपल्सरी नाही आहे. जे काही विकार आहे, वृद्ध आहेत किंवा ज्यांना पण काही बाकी आजार काही विकार आहेत त्यांनी न जागल्यास देखील काही हरकत नाही आहे. पण झालंच तुमच्याकडनं तर रात्री बरोबर बारा वाजता तुम्ही चंद्रप्रकाशामध्ये औषधी ठेवून औषधी नक्कीच घ्या. बघा, पौराणिक कथेनुसार जर या ठिकाणी जर सांगायचं जर झालं तर या रात्री जागरण करणाऱ्याला आरोग्य लक्ष्मी जी आहे ही नक्कीच या ठिकाणी लाभावी, हेच माझं या ठिकाणी मनसा राहील. आणि नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच इतरांपर्यंत देखील शेअर करायला विसरू नका व आवर्जून अद्यापपर्यंत आपल्या चॅनलला ज्यांनी पण देखील सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूयात तुमच्या आरोग्यदायी माहिती घेऊन. त्याबरोबर त्याच तोपर्यंत मित्रांनो नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. तुमचे काही प्रश्न असल्यास नक्कीच मला तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी टाकू शकता. पुनश्च या ठिकाणी माझा नंबर या ठिकाणी सांगतोय nine zero four triple nine three triple one या नंबरवरती तुम्ही मला आवर्जून संपर्क करू शकता किंवा मला व्हॉट्सअप मेसेज देखील करू शकता. माझ्या वेळेपरंतु मी नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी या ठिकाणी बांधील राहील. चला मित्रांनो, भेटूयात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली.